भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्रपक्षाच्या महायुतीत विरोधकांचा सुपडा साफ होईल असा विश्वास आमदार रविशेठ पाटील यांनी पेणमध्ये काढण्यात आलेल्या भव्य रॅलीवेळी व्यक्त केला. आगामी पेण नगरपरिषद निवडणुकीसाठी भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्रपक्ष महायुतीच्या उमेदवारांनी ढोल ताशांच्या गजरात भव्य रॅली काढून मोठे शक्ती प्रदर्शन केले. यावेळी नगराध्यक्ष पदासोबतच नगरसेवक पदासाठी एकूण 24 उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी तानाजी शेजाळ यांच्याकडे दाखल केले. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी महायुतीच्या उमेदवारांनी आमदार रविशेठ पाटील आणि भाजपचे दक्षिण मंडळ जिल्हा अध्यक्ष खासदार धैर्यशील पाटील यांच्या उपस्थितीत कोल्हटकरवाडा येथील गणपती मंदिरात गणेशाचे दर्शन घेतले. यावेळी बोलताना आमदार रविशेठ पाटील यांनी सांगितले की येत्या नगरपरिषदेत निवडणुकीसाठी महायुती सज्ज झाली आहे. आज पेणकरांनी मोठ्या संख्येने दाखवलेल्या उपस्थितीवरून विरोधकांचा सुपडा साफ होईल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पेणला मोठ्या प्रमाणात निधी दिल्याने गेल्या 10 वर्षात नगराध्यक्षा प्रीतम पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केलेल्या विकास कामांच्या बळावर जनता महायुतीच्या पाठीशी ठाम असल्याचा आशावाद त्यांनी व्यक्त केला.
ह्या निवडणुकीच्या अगोदर 5 वर्षात जी कामं केलेली आहेत ती न भूतो न भविष्य. म्हणजे या शहराचा जेवढा विकास करायचा आहे त्या गेल्या 5 वर्षात आजचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी भक्कम माप दिलं आणि ह्या शहरातली जेवढी जेवढी कामं आहेत तेवढी मार्गत्वास लागली. त्याच्यामुळं ह्या निवडणुकीत आम्हाला फार मोठा काही त्रास घ्यावा लागेल असं नाही. आजच्या ह्या नुसत्या फॉर्म भरण्याच्या वेळेला एवढी उपस्थिती बघून त्या चित्र सरळ स्पष्ट होते की काय होते ते. 24+1 हे आजही सांगतोय आणि उद्या पण 3 तारखेला बघा की हे एवढे लोक निवडून आलेले असतात.
तर खासदार धैर्यशील पाटील यांनी पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर देताना विश्वास व्यक्त केला की महायुतीच्या रॅलीला पेणच्या जनतेने दिलेल्या प्रतिसादावरून 24 नगरसेवक आणि 1 नगराध्यक्ष असे महायुतीचे 25 उमेदवार निवडून येणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे. बंडखोरी करणाऱ्यांना विश्वासात घेऊन राजकारणात तोडायचे नाही, जोडायचे असते, ही भूमिका आपली असल्याचे त्यांनी स्पष्ट केले.
महायुतीकडून आणि अन्य मित्रांकडून त्यांच्या आशीर्वादानं, त्यांच्या सहकार्यानं आज या ठिकाणी आम्ही 24+1 एवढे अर्ज आज इथे भरलेले आहेत आणि ज्या संख्येनं या रॅलीला प्रतिसाद पेणच्या जनतेनं दिला त्याच्यावरून निकाल अत्यंत स्वच्छ आणि स्पष्ट आहे. 24+1 या अशा परिस्थितीमध्ये, अशा स्थितीमध्ये आम्ही या ठिकाणी विजयी होणार आहोत. ही काळ्या दगडावरची रेघ. निवडणुका आहेत, प्रत्येकाच्या इच्छा असतात, त्यांना सुद्धा समजून घ्यावं लागेल, त्यांनाही समजून घेऊ. शेवटी त्यांनी जेवढा असं जर टोकाचा पाऊल उचलला असेल तर त्यांच्यासुद्धा मनची जरा गोष्ट आम्हाला जरा जाणून घ्यावी लागेल. राजकारणामध्ये जोडायचंच असतं, जोडायचं असतं.
मला हकालपट्टीची कारवाई करणार का पण तुम्ही?
आता मी बोललो ना, राजकारणात जोडायचं असतं, तोडायचं असतं.
तसेच नगराध्यक्षपदाच्या उमेदवार प्रीतम पाटील यांनी सांगितले की आज माझ्यासह सर्व उमेदवारांनी आपले अर्ज दाखल केले आहेत. आमदार रविशेठ पाटील, खासदार धैर्यशील पाटील, खासदार सुनील तटकरे यांच्या नेतृत्वाखाली पेणमध्ये केलेली सातत्यपूर्ण विकास कामे आणि पुढेही अशीच कामे करण्याचा आमचा अजेंडा आहे. पेणची जनता मातारूपी आशीर्वाद नक्कीच देईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
नमस्कार. आज भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस व अन्य मित्र पक्षाच्या वतीने महायुतीचे उमेदवार म्हणून नगराध्यक्ष पदाचे आणि नगरसेवक पदाचे असे 24+1 असे 25 अधिकृत उमेदवारी अर्ज आज आम्ही दाखल केले. मी पेणच्या तमाम मायबाप जनतेला विनंती करेन की जनतेच्या सेवेसाठी आणि पेणच्या सर्वांगीण विकासासाठी आम्हाला सर्वांना मतरूपी आशीर्वाद आपण द्यावा आणि भरघोस मतांनी आमच्या सर्व उमेदवारांचा आणि माझा विजय करावा अशी विनंती करेन. निश्चितच दादांनी जसं सांगितलं, निवडणुकीत प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा असते की आपण सुद्धा जनतेसाठी काहीतरी करावं आणि उमेदवारीला सामोरं जावं, पण त्यात पण निवडणुकीत उमेदवार एक असतो, इच्छुक अनेक असतात, कोणाला तरी एकालाच ती संधी मिळते आणि त्यात जेव्हा एखाद्याला संधी नाही मिळाली म्हणून तो दुसरीकडे जरी गेला तर निश्चितच मी विनंती तर करणारच आम्ही की त्यांनी चांगला विचार करावा आणि त्यांनी पुन्हा एकदा आमच्या सोबत राहावं. आणि जर त्यांनी ही इच्छा मान्य नाही केली तर निश्चितच भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या वतीने पक्षाने दिलेला उमेदवार हा भरघोस मतांनी विजयी करण्यासाठी आम्ही सर्व मंडळी प्रयत्न करू. नगराध्यक्ष पदाची उमेदवारी करत असताना सगळ्यात मेन तर आजपर्यंत आम्ही पेण शहराचा सातत्यपूर्ण विकास करण्यासाठी आमदार रविशेठ पाटील साहेब असतील, खासदार धैर्यशील दादा असतील किंवा तटकरे साहेब असतील, या सर्व मंडळींच्या वतीने या पेण शहराचा विकास आणि कायापालट होण्यासाठी गेल्या 9 वर्षात जी कामं केली ही कामं म्हणजे सगळ्यात मोठा आमचा अजेंडा आहे. आम्ही कामं करू शकलो आणि यापुढे आम्ही करणार आहोत, यासाठी आम्ही जनतेसमोर जाणार आहोत.
शेवटच्या दिवशी महायुतीसह इतर पक्षांनी उमेदवारांनी सर्व अर्ज भरण्यासाठी मोठी गर्दी केली होती. मात्र महायुतीच्या भव्य रॅलीमुळे पेणमधील वातावरण महायुतीमय झाले होते.